आज आपण यूट्यूब व्हिडिओला थंबनेल कसं ॲड करायचं ते पाहणार आहोत. आता इथे व्हिडिओ आपला अपलोड होत आहे. हा व्हिडिओ अपलोड झाल्याच्यानंतर थंबनेल, youtube thumbnail आपण अगोदरच तयार केलेलं आहे, ते ॲड कसं करायचं आणि ते पण सोप्या पद्धतीने ते आज पाहूत आपण. व्हिडिओ आपला अपलोड झालेला आहे, सध्या थंबनेल नाही आहे व्हिडिओला, तर ते कसं ॲड करायचं त्यासाठी आपल्याला YouTube studio, YT studio हे ॲप डाउनलोड करून त्यामध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर ते ॲप ओपन करायचं. ओपन केल्याच्यानंतर येथे कंटेंटमध्ये जायचं. कंटेंटमध्ये हा व्हिडिओ आपण सध्या अपलोड केलेला आलेला आहे. क्लिक करून वरी पेनच्या आयकॉनवर क्लिक करायचं, पुन्हा पेनच्या आयकॉनवर क्लिक करून वरती पेनच्या आयकॉनवर क्लिक करून घ्यायचं. नंतर पुन्हा इथे पेनचा आयकॉन आलेला आहे, त्यावर क्लिक करून घ्यायचं आणि इथे पहा कस्टम थंबनेल यावर क्लिक करून हा जो आपण थंबनेल तयार केला होता त्यावर क्लिक करून सेव्ह करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण सोप्या पद्धतीने थंबनेल आपल्या यूट्यूब व्हिडिओला लावू शकतो. अशाच व्हिडिओसाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. हे पहा व्हिडिओला थंबनेल आलेला आहे.